नमस्कार सर्वांना, Harshucha mammy या चॅनलवर स्वागत. तर आहे ना ब्लाऊज कटिंग करते तर एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने. तर जो पाठीमागचा भाग आहे तर तो उंची घेतली 13, शोल्डर घेतलेले आहे 5.5 आणि मुंडा घेतला 6 आणि त्यानंतर इथे कट करून घेतला. आता आहे ना ज्या नवीन ताई आहे त्यांना जर ब्लाऊज शिवणकामची जर आवड असेल किंवा क्लास करायचे असतील तर हे जर तुम्ही बघितलं ना तर तुमच्या लगेच लक्षात बसन. आणि साईड पीस आहे ना तो पाठीमागचा जो भाग आहे ना तो अलगद उचलून पीसवर ठेवायचा, लगेच समोरचा भाग कट होऊन जातो. म्हणजे ना वेळही लागत नाही आणि जास्त तुमच्या डोक्यात जास्त प्रॉब्लेम नाही येणार, कारण की लगेच लक्षात बसेल. आणि तुम्हाला जर वाटत असेल की ब्लाऊज शिवून कसं शिवायचं तर तुम्ही कमेंट्स करा, नक्कीच मी तोही व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. तर आता इथे ना झालेला आहे साईड पीस कट आणि ना गोल असा चुनी पडू नये म्हणून थोडंसं 0.75 इंच इतकं काढून घ्यायचं. तर हे बघा आता मी ना साईड पीस उचलला आणि कटोरी आहे ना आता कटोरी काढायची तर आपला जो साईड पीस आहे ना तर तिथं कटोरी असते ना तर तिथं असं फक्त असं आखून घ्यायची एक छोटीशी आकृती आणि त्यानंतर आपल्या कटोरीचं आहे ना माप बघून घ्यायचं आहे. तर इथं 6 इंचाची कटोरी होती पण मी ना अंदाजेच करत असते. आणि तुम्ही पण जर नवीन असाल तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला ही कटोरी कटिंग एकदम सोपी वाटेल, जास्त हे होणार नाही. तर इथे मी आता ब्लाऊज एकदम छान असं कटिंग करून घेते आणि अशी कटिंग आहे ना केली ना ब्लाऊजची तर ब्लाऊज एकदम असं फिनिशिंगमध्ये बसतं. तर चला मग आता आपण घेऊया बाई. तर बाई घेते आहे तर ना थोडंसं इथे कपडा कमी होता तर इथे बघा आता मी हा कपडा कट करून घेते आणि ज्यावेळेस मी शिवायला बसेन ना तर तो जॉईंट करून घेईन. तर तुम्हाला आता आहे ना बाईची कटिंग करून दाखवते, एकदम सोप्या पद्धतीने आहे बाई पण. फक्त बाईचा जो ब्लाऊज असतो ना आपला बेतायचा तोच घ्यायचा, जास्त करून तुम्हाला ना टेपची गरजही पडत नाही, इतकं सोप्या पद्धतीचं आहे. तर हे बघा आता इथे मी बाई घेतलेली आहे आणि अर्धा पाऊण इंच आपल्या अंदाजेनुसारच एक्स्ट्रा घ्यायचे बाई, जेणेकरून आहे ना आपल्या दुमडण्या जातं. तर इथे मी आता एकदम मस्त छान असा आकार देऊन घेतला आहे. त्यानंतर आहे ना इथे आता लगेच मी असा छान असा गोल आकार दिलेला आहे. तर हे बघा एकदम मस्त असा गोल आकार दिला. तर इथे आता अशी मस्त बाई पण झालेली आहे आपली कटिंग. तर खरंच खूप छान सोप्या साध्या पद्धतीने आहे. तर इथे मी ना क्रॉसपट्टी काढलेली आहे, पण ज्यावेळेस आखायचं होतं त्यावेळेस माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर हे बघा या पद्धतीने जर क्रॉसपट्टी काढली तर खरंच चांगलं आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा तुमच्या पीसवर कटिंग, तर खरंच खूप छान बसतंय. तर इथे ना 3 क्रॉसपट्ट्या झाल्या पण एक राहिली होती. तर मग मी ना एक क्रॉसपट्टीसाठी असं डायरेक्ट मी जे क्रॉसपट्ट्या होत्या ना पहिल्या 3 काढले ते डायरेक्ट टाकून अशा कट करून घेतलं आहे. तर इथे काढते मी आता काजे बटण्यासाठी पट्ट्या व गळापट्टी. तर चला मग खूप छान आणि अशी सोप्या पद्धतीने झालेली कटिंग. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज घेऊन शिवायला कटिंग करायला बसाल ना त्यावेळेस तुम्हाला खूप सोपं जाईल. तर हे बघा झालेली कटिंग. तर सर्वांना बाय.